सर्व विभूतींना त्रिवार वंदन करून, आज आपल्या सर्वांना माहित आहे की छत्रपती संभाजीनगरमध्ये आज सर्व धर्मीय असा न जात पे, न बात पे, ना धर्म पे, परंतु अन्याय के खिलाफ लड़ने के लिए आपण सर्वजण एकत्र आलेलो आहोत. खरं म्हणजे आज महाराष्ट्रामध्ये कायद्याचं राज्य राहिलंय की नाही हा प्रश्न निर्माण झालेला आहे. आपण पाहिलं की काल कथित संतोष देशमुख यांची ज्या पद्धतीनं हत्या झाली, माणुसकीला काळीमा लावणारं प्रकरण आहे आणि ते पण महाराष्ट्रासारख्या संतांच्या भूमीमध्ये या इथं अशा पद्धतीने जर होणार असेल तर हा देश कुठं नेऊन ठेवलाय हा माझा यांना प्रश्न आहे. त्याचबरोबर आमचे या इथे आपण पाहिलं की पोलीस कस्टडीमध्ये सुद्धा अत्यंत घृणास्पद पद्धतीने मारहाण करून एक आंबेडकरी चळवळीचा लढाऊ सैनिक सोमनाथ सूर्यवंशी याचा हत्या केली जाते आणि दुर्दैवानं या महाराष्ट्राचा मुख्यमंत्री विधानसभेमध्ये अत्यंत, मला खरंच कळत नाही की असा माणूस कशा पद्धतीने बोलू शकतो. सोमनाथ सूर्यवंशीचे फोटो पाहिले, असं एकही शरीरावरती म्हणजे अंगावरती असं एकही जागा नाही की जिथे काळ पडलं नाही. तरी मुख्यमंत्री म्हणतो की ते आधीच मारहाण झाली होती आणि ते आजारी होते म्हणून वारले शहीद. हे अत्यंत दुर्दैवाची गोष्ट आहे. अरे, तुम्हाला सत्तेचा एवढा माज आलाय का, हा माझा प्रश्न आहे. कारण या पद्धतीनं खरं म्हणजे मुख्यमंत्र्यांनी त्या विधानसभेमध्ये भाष्य करणं म्हणजे अत्यंत निर्लज्जपणाचा कळस आहे असं मी समजतो. त्यामुळं जो PI Ghorpade, Ashok Ghorpade आहे, ज्याने भीमा कोरेगाव इथे सुद्धा आंबेडकरी जनतेवरती अत्याचार केला, त्याच पद्धतीनं नांदेडमध्ये त्याची पोस्टिंग असताना एका आंबेडकरी भीमा युवकाची हत्या करण्यात आली आणि आज या परभणीमध्ये सुद्धा अशा पद्धती केलंय. मला आश्चर्य वाटतं, नव्हे तर या सरकार.